दक्षिण कोकणची काशी म्हणून जगभरात ख्याती असलेला श्री क्षेत्र कुणकेश्वराचा यात्रा उत्सव 8 ते 10 मार्च या कालावधीमध्ये संपन्न होणार आहे. यात्रोत्सवात येणाऱ्या व्यापारी तसेच भाविकांच्या स्वागतासाठी Kunkeshwar ग्रामपंचायत सज्ज झाली असून यात्रा कालावधीमध्ये येणाऱ्या भाविक व व्यापाऱ्यांसाठी कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले आहे, कोणकोणत्या आवश्यक त्या सोयी सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत, यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत Kunkeshwar ग्रामपंचायतीचे सरपंच महेश ताम्हणकर. यांच्यासोबत संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र Kunkeshwar यात्रोत्सव महाशिवरात्र दिनांक 8 मार्च ते 10 मार्च या कालावधीत संपन्न होत आहे आणि या यात्रोत्सवाच्या निमित्ताने श्रीदेव Kunkeshwar हद्दीतील ग्रामपंचायत Kunkeshwar ही यात्रोत्सवाकरता सज्ज झाली आहे. त्या अनुषंगाने आता आपण संवाद साधणार आहोत या ग्रामपंचायतीचे सरपंच, Kunkeshwar गावचे प्रथम नागरिक महेश ताम्हणकर. ताम्हणकर साहेब, या यात्रोत्सव काळाकरता येणारे व्यापारी बंधू यांच्याविषयी आपण कशा पद्धतीचं नियोजन केलं आहे, काय सांगाल आपण?
नमस्कार. यावेळी आपण जिल्हाधिकाऱ्यांची जी मीटिंग झाली आहे ओरोसला आणि त्यावेळी जिल्हाधिकाऱ्याने जे आदेश आपल्या कर्मचाऱ्यांना दिले आहेत, तसेच आमचे स्थानिक आमदार राणे साहेब यांनी त्या मीटिंगला उपस्थित राहून जे आदेश दिलेत त्याप्रमाणे आपण स्थानिक प्रांत साहेब, BDO साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ज्या सुखसोयी करतोय त्यात पूर्वी आपल्याकडे पाण्याच्या व्यवस्थेसाठी 45 खाजगी विहिरी होत्या, एक नळ योजना, 2 बोरवेल अशी आपल्याकडे पूर्वीची व्यवस्था होती. तर पाण्याची अधिकची व्यवस्था पाहून म्हणजे जो आपल्याला अडचण येत होती त्याची व्यवस्था पाहून आज आपण 4 नवीन बोरवेल 15 वित्त आयोग मधून ग्रामपंचायतीच्या फंडातून हे खोदले आहेत आणि तिथे आपण नवीन पाणी पुरवठा टाक्या लावून करतोय. हा झाला पाण्याचा विषय. तसंच पाण्यासाठी आपण 15 दिवसाच्या पासून आज पाणी शुद्धीकरणासाठी आपण शुद्धीकरण पाण्याचं चालू केलेलं आहे आणि हे आज टप्प्यात आहे. आता आपले पाण्याचे रिपोर्टही आले, तेही आपल्याला जे चांगले आलेले आहेत. त्याचप्रमाणे हॉटेल व्यावसायिक किंवा शीतपेय यांच्यासाठी आपण मेडिक्लोरचं वाटप करतोय, जेणेकरून येणारे भक्तगण किंवा जे यात्रेकरू आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचे आजार किंवा त्रास होऊ नये याच्यासाठी आपण हॉटेल आणि शीतपेय व्यावसायिकांसाठी मेडिक्लोरचं वाटप करतोय. तसंच जे हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी कचराचं नियोजन करण्यासाठी आपण पिशव्यांचं वाटप करतोय. एका पिशवीत साधारण 200 लिटर क्षमतेच्या अशा आपण त्यांना पिशव्या देतोय. त्या पिशवीमध्ये ते कचरा एकत्र करून ठेवतील आणि हा एकत्र केलेला कचरा आम्हाला आमदार साहेबांनी ज्या बापर्डे म्हणा किंवा तळवडे आणखीन किंजवडे या ग्रामपंचायतींना जे कचरा घंटागाड्या दिल्या आहेत त्या घंटागाड्या आम्ही त्या ग्रामपंचायती आम्हाला उपलब्ध करून देत आहेत आणि त्या घंटागाडीमधून आपण तो कचरा एकत्रित करून त्याचं योग्य नियोजन करतोय. त्यानंतर आम्ही स्ट्रीट लाईट साठी 24 वॅटच्या LED light प्रत्येक स्ट्रीट लाईटवर यात्रा परिसरात आपण लावलेले आहेत आणि स्ट्रीट लाईटचंही काम आपलं पूर्ण झालंय. हे सगळं करत असताना आपला जो पार्किंगचा विषय आहे ते पार्किंगही आपण करतोय. 3 ठिकाणी पार्किंग असेल. समुद्राच्या बाजूला जे पार्किंग व्यवस्था आहे ती मालवण आचऱ्याकडून जे येणारे भक्तगण आहेत, जे यात्रेकरू आहेत त्यांच्यासाठी ती व्यवस्था आहे. त्यानंतर दुसरी इकडे बोंडाळे म्हणून आहेत, कणकवलीकडून येणारे जे आहेत त्यांच्यासाठी बोंडाळे म्हणून आहेत, त्यांच्या जमिनीच्या तिथे पार्किंग आपची व्यवस्था आपण केलेली आहे. बोंडाळे सावंत यांच्या त्या जमिनी आहेत, त्यांनी त्या जमिनी उपलब्ध करून तिथे आपण पार्किंगची व्यवस्था करतोय. तसंच देवगड किंवा वाडातर, विजयदुर्ग, रत्नागिरी या बाजूने जे येणारे पर्यटक भाविक आहेत त्यांच्यासाठी आपण गोडबोले आणि वातकर यांनी जागेची उपलब्धता करून दिली आहे, त्यांच्यासाठी तिथे पार्किंगची व्यवस्था करतोय. <clears throat> त्यानंतर आम्हाला अग्निशमक बंब मालवण यांच्याकडून आम्ही उपलब्ध करून घेतोय. मालवण, कणकवली आणि देवगड यांच्याकडून अग्निशमक बंब च्या गाड्या, त्या गाड्या 3 दिवस 8, 9 आणि 10 तारीखला इथे असतील. यानंतर समुद्रकिनारी 8, 9, 10 मार्च रोजी होणाऱ्या या महाशिवरात्रीच्या यात्रेच्या वेळी 10 तारीखला अमावास्या आहे, त्यावेळी समुद्र स्नानासाठी येणाऱ्या पर्यटक भाविकांची खूप मोठी गर्दी असते आणि त्यावेळी ते पाण्यात जातात. मग अशा वेळी आपल्याला जीवरक्षकांची आवश्यकता असते. आपण जीवरक्षकांची व्यवस्था केलेली आहे. आमच्या ग्रामपंचायतीचे एक जीवरक्षक आहेत, आणखीन आम्हाला अधिकचे 2 जीवरक्षक आहेत, ते आम्हाला देवगड नगरपंचायत उपलब्ध करून देते. अशा 3 जीवरक्षकांची आपण व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर आपण यात्रेमध्ये एक फक्त राजकीय पक्षांना माझी विनंती राहील की यात्रा परिसर आहे तिथे राजकीय बॅनर लावू नयेत. ज्यांना ते लावायचे आहेत त्यांनी यात्रा परिसरच्या बाहेर लावावेत, जेणेकरून आपल्याला ते सुरळीत ही यात्रा पार पडण्यात यश येईल. माझे सर्व ग्रामपंचायत सदस्य, माझे सहकारी गुणवंत पाटील हेही आज एक महिन्यापासून या यात्रेच्या नियोजनासाठी खूप म्हणजे सुट्टीच्या दिवशी इथे हजर राहून त्यांचं काम चालू आहे. तसेच माझे सर्व कर्मचारीही या यात्रा कालावधी म्हणजे यात्रा उत्सव व्यवस्थित पार पडण्यासाठी सहकार्य करतायत. त्याचबरोबर ग्रामस्थांचंही आम्हाला उत्तम सहकार्य मिळत आहे आणि अशा प्रकारे योग्य रीतीने ही यात्रा आणि भाविकांचे सुलभ दर्शन होणे ह्या देवस्थानचा एक भाग येतो. ते देवस्थानच्या त्या रीती देवस्थान ट्रस्टनेही उत्तम व्यवस्था केलेली आहे. तर अशा या यात्रेकरूंना खूप छान खूप छान यावेळची Kunkeshwar यात्रा एक वेगळं असं बघायला मिळेल. येणारे जे आजूबाजूचे रस्ते आहेत हेही खूप मोठे व्यवस्थित झालेले आहेत. जे रस्त्यांची अडचण होती ती पूर्वी हे रस्ते लहान होते, ते येणारे रस्तेही पूर्ण रुंदीचे झालेले आहेत. यावेळी आपण पिण्याच्या पाण्याचीही व्यवस्था केलेली आहे. थंड पाण्याची व्यवस्था आपण कूलर लावून थंड पाण्याची व्यवस्था यात्रेकरूंसाठी केलेली आहे. अशा प्रकारे आमचं आजपर्यंतचं नियोजन जवळजवळ अंतिम टप्प्यात आहे. शौचालयाची व्यवस्था केलेली आहे आणि अंतिम टप्प्यात केलं आहे. त्यानंतर आम्ही यात्रा संपल्यानंतरही स्वच्छतेचा जो भाग असेल त्यावेळी आम्हाला श्री डॉक्टर नाना धर्माधिकारी यांची जी माणसं आहेत, स्वयंसेवक आहेत, ते आम्हाला स्वच्छतेसाठी मदत करणार आहेत आणि यात्रा कालावधीनंतरही आपण त्याचं नियोजन करतो आहोत. अशा प्रकारे ही यात्रा आपल्या सर्वांसाठी एक मोठा उत्सव आहे. या उत्सवात आपण सर्वांनी सामील होऊन आपण व्यवस्थित पार पाडू या अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि या यात्रेला सर्वांनी उपस्थित राहावं अशी आपल्याला मी विनंती करतो.
सरपंच महोदय, या ठिकाणी VIP रस्ता जो अतिमहनीय व्यक्ती येतात त्यांना देवदर्शनाकरता जाण्याकरता आवश्यक असतो आणि त्या रस्त्याची सद्यस्थिती दुर्दशा झाली आहे आणि त्या अनुषंगाने आपण ग्रामपंचायत स्तरावर कशा पद्धतीने पाठपुरावा केलात आणि त्याचबरोबर आपण या यात्रोत्सव काळात व्यापारी वर्गाला किंवा शीतपेय विक्रेत्यांना जी काही परवानगी देत असताना त्या ठिकाणी शीतपेयांच्या दुकानात बर्फाचा वापर केला जातो, त्यांना आपण कशा पद्धतीच्या सूचना द्याल, काय सांगाल आपण याबद्दल?
हा, आपण जो आता VIP रस्ता म्हणताय तो आपला Kunkeshwar प्राथमिक शाळेकडून जो रस्ता येतो तो आपल्याकडे जवळ येतो. हा रस्ता तिथे एक बांधी कोसळलेली होती, ती आता डागडुजी आपण केलेली आहे. त्यानंतर त्या रस्त्यातला खड्डे आहेत, ते खड्डे आजच आपण माती, दगड आणि माती याने बुजून रोलरिंग करून घेतोय. आम्ही पूर्ण समाधानी नसलो तरी त्यात थोडे समाधानी आहोत. हा रस्ता पुढच्या काळात डांबरीकरण व्हावा असं मी या खात्याला विनंती करेन. तसेच जी आत्ता आपण विषय काढलात बर्फाचे, जे ते खरी गोष्ट आहे की त्यावेळी त्या बर्फासाठी कुठलं पाणी वापरतात याची शुद्धता तपासली जात नाही. तर माझी अशी विनंती राहील, जे बर्फ बनवतायत त्यांनी ते पाणी योग्य रीतीला जे, कारण तो बर्फ जो आहे तो अगदी आपल्या नंतर पोटात जातो, तो आपण अगदी त्याचं डायरेक्ट सेवन करतो तो बर्फाचं. तर अशा बर्फासाठी जे आपण बर्फ बनवणार आहेत, तर जे आईस फॅक्टरी ज्या बर्फ बनवत आहेत त्याच्यासाठी जे पाणी वापरणार आहात ते आपण चांगल्या क्वालिटीचं पाणी वापरावं. आणि कारण इथे आपण तसं आपल्याला आढळून आल्यास आपण त्याची शुद्धताही त्या बर्फाची तपासणार आहोत, तर आपण कुठे अडचणीत येणार नाही याची बर्फ आईस फॅक्टरीनी कल्पना असावी, याच्यासाठी मी त्यांना विनंती करतोय.
या ठिकाणी श्री देव Kunkeshwar महाशिवरात्र यात्रोत्सव हा 8, 9, 10 मार्च या कालावधीत संपन्न होत आहे. प्रामुख्याने स्थानिक प्रशासन म्हणून Kunkeshwar ग्रामपंचायत ही गेली एक महिनाभर या सर्व यात्रोत्सवाच्या नियोजनाकरता सज्ज झालेली आहे. या ठिकाणी येणारे व्यापारी वर्ग <clears throat> यांना आवश्यक असणारे गाळे आणि योग्य पद्धतीने त्याचं योग्य नियोजन करण्यात आलं असून स्वच्छ पिण्याचं पाणी, त्याचप्रमाणे प्रसाधनगृहांची सुविधा, अग्निशमन यंत्रणा व अन्य सुविधा देण्याकरता देखील ग्रामपंचायत स्तरावर योग्य ती कार्यवाही करण्यात आली असून या ठिकाणी असणारे जे व्यावसायिक आहेत त्यांनाही आवश्यक असणारे सहकार्य, नाहरकत दाखले देखील या ग्रामपंचायतच्या माध्यमातून देण्याचं काम चालू आहे. विद्युत सुविधा असो, अगर अन्न औषध प्रशासन असो, त्यांनाही लागणारं सहकार्य या ग्रामपंचायतीच्या मार्फत सुरू करण्यात आलेलं आहे. आणि येणाऱ्या यात्रोत्सवात सर्व भाविकांनी, व्यापारी वर्गांनी, बंधूंनी जे नियम प्रशासनाने घालून दिले त्याचं पालन करावं आणि ही यात्रोत्सव यशस्वी करावा असं आवाहन या ठिकाणी Kunkeshwar गावचे प्रथम नागरिक सरपंच महेश ताम्हणकर, त्याचप्रमाणे स्थानिक प्रशासनातील महत्त्वाचे घटक ग्रामसेवक गुणवंत पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांनी या निमित्तानं केलेलं आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.